नमस्कार, मी संजय शिंदे, महालक्ष्मी रोपवाटिका, मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा. आम्ही आता Vikas hi-tech Nursery तुंग येथे आरडोर सीडच्या व्हरायटीज येथे डेमोसाठी होत्या, त्या पाहण्यासाठी आलो आणि कलिंगड, झेंडू आणि बऱ्याच इतर मिरच्या आणि दोडका यांच्या व्हरायटी पाहिल्या. सगळ्या व्हरायटीज खूप चांगल्या आहेत आणि आमचं विकास शेठचं मित्राचं संबंध आहेत आणि आम्ही पहिल्यापासून ह्या Vikas hi-tech नर्सरीच्या ह्याच्या माध्यमातून आणि आरडोर सीडच्या ह्याच्यातून आत्ता आम्ही बऱ्यापैकी त्यांच्या व्हरायटी सगळ्या सोईंग करतो किंवा सीड सोईंग करतो आहे. त्यातच सांगायचं झालं तर विजय कलिंगड, विराट या दोन्ही व्हरायटीचे वाण अत्यंत खूप चांगले आहेत आणि प्राईम ऑरेंज, ड्रीम येलो ह्या झेंडूच्या दोन्ही व्हरायटी आता खूप मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देतात आणि चांगल्या मार्केटमध्ये त्याची मागणी चांगली आहे आणि चांगले उत्पन्नही देतात. ह्या सगळ्या व्हरायटीची रोपं श्री महालक्ष्मी रोपवाटिका मलकापूर येथे उपलब्ध आहेत. ज्यांना कुणालाही व्हरायटी आवश्यकता असेल त्यांनी संपर्क साधावा.